डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका. आजची वात्रटिका आहे उपटसुंभ. सदर वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये अकरा जानेवारी दोन हजार तेवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. तेव्हा आजची वात्रटिका आहे उपटसुंभ. इकडेही उपटसुंभ आहे, तिकडेही उपटसुंभ आहे. इकडेही उपटसुंभ आहे, तिकडेही उपटसुंभ आहे. इकडेही उपटसुंभ आहे, तिकडेही उपटसुंभ आहे. जिकडे बघावे तिकडे सर्वत्र सारखीच बोंब आहे. जिकडे बघावे तिकडे सर्वत्र सारखीच बोंब आहे. सर्वत्र सारखीच बोंब आहे. सदर वात्रटिकेचं पहिलं कडवं पुन्हा एकदा. इकडेही उपटसुंभ आहे, तिकडेही उपटसुंभ आहे. इकडेही उपटसुंभ आहे, तिकडेही उपटसुंभ आहे. जिकडे बघावे तिकडे सर्वत्र सारखीच बोंब आहे. जिकडे बघावे तिकडे सर्वत्र सारखीच बोंब आहे. सदर वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. ते आपला खुटा उपटतात. सगळ्यांचा अनुभव. ते आपला खुटा उपटतात, आपण त्यांना निपटू शकत नाही. ते आपला खुटा उपटतात, आपण त्यांना निपटू शकत नाही. उपटसुंभांचा गोड गैरसमज. उपटसुंभांचा गोड गैरसमज कुणी काहीच उपटू शकत नाही. उपटसुंभांचा गोड गैरसमज कुणी काहीच उपटू शकत नाही. कुणी काहीच उपटू शकत नाही. पुन्हा एकदा दुसरं कडवं. ते आपला खुटा उपटतात. ते आपला खुटा उपटतात, आपण त्यांना निपटू शकत नाही. ते आपला खुटा उपटतात, आपण त्यांना निपटू शकत नाही. उपटसुंभांचा गोड गैरसमज कुणी काहीच उपटू शकत नाही. उपटसुंभांचा गोड गैरसमज कुणी काहीच उपटू शकत नाही. कुणी काहीच उपटू शकत नाही. सदर वात्रटिकेचं तिसरं, पुढचं आणि शेवटचं कडवं. आपण उपटसूळ असल्यानेच आपण उपटसूळ असल्यानेच आपण उपटसुंभ सोसले आहेत. दोष त्यांचा नाही, दोष उपटसुंभांचा नाही, तर दोष तुमचा, माझा आणि भारतीय मतदार राजाचा आहे, हेच सांगणारं हे तिसरं कडवं. आपण उपटसूळ असल्यानेच आपण उपटसुंभ सोसले आहेत. दर पाच वर्षाला होते चूक, दर पाच वर्षाला होते चूक, त्यामुळेच उपटसुंभ पोचले आहेत. दर पाच वर्षाला होते चूक, त्यामुळेच उपटसुंभ पोचले आहेत, त्यामुळेच उपटसुंभ पोचले आहेत. अत्यंत कटू सत्य सांगणार आणि तुमची माझी निराशा करणार सदरील वात्रटिकेचं हे शेवटचं कडवं, जे कडवं तुम्हाला आणि मला आत्मपरीक्षणाला भाग पाडतं आहे. आपण उपटसूळ असल्यानेच आपण उपटसूळ असल्यानेच आपण उपटसुंभ पोचले आहे. आपण उपटसूळ असल्यानेच आपण उपटसुंभ पोचले आहेत. दर पाच वर्षाला होते चूक, त्यामुळेच उपटसुंभ पोचले आहेत. दर पाच वर्षाला होते चूक, त्यामुळेच उपटसुंभ पोचले आहेत, त्यामुळेच उपटसुंभ पोचले आहेत. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं उपटसुंभ. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.